चाफळच्या टेकडीवर श्री समर्थ रामदासांनी मनाचे श्लोक सांगितले व कल्याण स्वामींनी ते लिहून घेतले. या श्लोकांची संख्या दोनशे पाच आहे. मनोबोध म्हणजे कर्म, भक्ती व ज्ञान मार्ग यांचा त्रिवेणी संगम आहे. यातील पहिले पंचवीस श्लोक कर्मयोगाचे आहेत. नंतरच्या एकशे साठ श्लोकापर्यंत भक्तीचे महत्त्व वर्णिले आहे व शेवटच्या चाळीस श्लोकात ज्ञानमार्गाचे विवेचन केले आहे. यात सगुण आणि निर्गुण दोघांचाही उत्तम समन्वय आहे. आचार्य विनोबा भावे मनोबोधाला मनोपनिषद म्हणत असत. मनाचे श्लोक केव्हा रचले गेले तो प्रसंग असा की श्री समर्थांनी चाफळला सुरू केलेल्या रामनवमीचा उत्सव काही वर्षे उत्तम रीतीने चालला. त्यावेळी तो धान्य भिक्षेवर पार पडत असे. नंतर शिवाजी महाराजांकडून उत्सवाकरिता धान्य येऊ लागले. त्यामुळे आता शिष्यांची श्रीरामाच्या दातृत्वावरची व भिक्षा साधनेविषयी निष्ठा मंदावली. एका वर्षी कार्यालयीन गफलतीमुळे महाराजांकडून मठात उत्सवाकरिता धान्य पोचलेच नाही. उत्सव तर करणे आवश्यक होते. एका रात्री श्री समर्थांनी कल्याण स्वामींना हाक मारली आणि गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा असा आरंभ करून दोनशे पाच श्लोक समर्थांच्या मुखातून एका बैठकीत प्रसवले. पहाटेच्या सुमारास सर्व श्लोक लिहून झाले. नंतर कल्याण स्वामींना समर्थांनी काही आज्ञा केली व ते डोंगरात निघून गेले. सकाळी कल्याण स्वामींनी शिष्यांकडून त्या श्लोकाच्या प्रती करवल्या. या प्रती घेऊन शिष्य आसपासच्या गावात गेले. प्रत्येक घरासमोर उभे राहून एक श्लोक म्हणायचा व जय जय रघुवीर समर्थ असा नामघोष करायचा व जी भिक्षा झोळीत पडेल ती घ्यायची आणि पुढच्या दारी जायचे. लोकांच्या मनावर या श्लोकाचा एवढा दैवी परिणाम झाला की आठ दिवसात उत्सवात पुरेल एवढे धान्य जमा झाले. श्री समर्थ पाडव्याला पहाटे परत आले. उत्सवाची तयारी मनासारखी झालेली पाहून अतिप्रसन्न झाले व उत्सव अतिशय उत्तम रीतीने पार पडला.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे,
मना सज्जना भक्ती पंथेची जावे,
तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे.
तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे.
जनी निंदते वंद सोडोनी द्यावे,
जरी जीवनते सर्व सोडून द्यावे,
जनी वंदते सर्व भावे करावे.
जरी जीवनते सर्व भावे करावे.
प्रभाते मनी राम चिंतित जावा,
प्रभाते मनी राम चिंतित जावा,
पुढे वैखरी राम आधी वदावा.
पुढे वैखरी राम आधी वदावा.
सदाचार हा थोर सोडू नये तो,
सदाचार हा थोर सोडून येतो,
जनी तोची तो मानवी धन्य होतो.
जनी तोची तो मानवी धन्य होतो.
मना वासना दुष्ट कामा नये रे,
मना वासना दुष्ट कामा नये रे,
मना सर्वता पाप बुद्धी नको रे,
मना सर्वता पाप बुद्धी नको रे,
मना धर्मता नीती सोडू नको हो,
मना धर्मता नीती सोडू नको हो,
मना अंतरी सार विचार राहो,
मना अंतरी सार विचार राहो,
मना पाप संकल्प सोडून द्यावा,
मना पाप संकल्प सोडून द्यावा,
मना सत्य संकल्प जीवी धरावा,
मना सत्य संकल्प जीवी धरावा,
मना कल्पना ते नको विषयांची,
मना कल्पना ते नको विषयांची,
विकारे घडे हो जनी सर्वचीची,
विकारे घडे हो जनी सर्वचीची.
नको रे मना क्रोध हा खेदकारी,
नको रे मना क्रोध हा खेदकारी,
नको रे मना कामना ना विकारी,
नको रे मना कामना विकारी,
नको रे मना लोभ हा अंगीकारू,
नको रे मना लोभ हा अंगीकारू,
नको रे मना मत्सरू दंभ मारू.
नको रे मना.
जय जय रघुवीर.